मालेगावमध्ये चिमुकलीवर झालेल्या निर्घृण अत्याचार आणि हत्येच्या घटनेनंतर सुवर्णकार समाजात प्रचंड संताप उसळला आहे. आज या प्रकरणावर तातडीची बैठक पार पडली आणि न्यायासाठी जोरदार मागणी करण्यात आली. या बैठकीत मोठ्या संख्येने समाज बांधव, महिला तसेच मुला मुलींनी सहभाग घेतला. वातावरण संतापपूर्ण होते आणि सर्वांची मागणी एकच, आरोपीवर कठोरात कठोर कारवाई. बैठकीदरम्यान बोलताना माजी नगरसेवक व सराफा सुवर्णकर असोसिएशनचे अध्यक्ष महेश भाऊ दुसाने यांनी तीव्र संताप व्यक्त करत म्हटले, यज्ञा दुसानेच्या नराधमाला जिवंत जाळा तेव्हाच खरी भावपूर्ण श्रद्धांजली. या वक्तव्यावर संपूर्ण सभागृहातून जबरदस्त पाठिंबा मिळाला. उपस्थित मान्यवरांनी स्पष्टपणे सांगितले की घटनेतील आरोपीला तात्काळ अटक करून फास्टट्रॅक कोर्टात खटला चालविण्यात यावा आणि फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी समाजाची एकमुखाने मागणी आहे. तसेच यापुढे अशा अमानवी घटना घडू नयेत यासाठी समाजात महिला व मुलींसाठी आत्मसंरक्षण प्रशिक्षण शिबिरांचे आयोजन केली जाणार असल्याची घोषणा महेश दुसाने यांनी केली. या बैठकीत प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. महेश दुसाने, सूर्यप्रकाश उदावंत, अमोल दुसाने, रविचंद्र खर्डेकर, प्रशांत कुलथे, पिंटूसेठ खर्डेकर, आशिष नगरकर, श्याम कुलथे, कल्याण टेहरे, राम लोळगे, सुनीता रावणगावकर, पूजा नगरकर, पूनम खर्डेकर व इतर समाज बांधव. सुवर्णकार समाज न्यायासाठी ठाम भूमिकेत असून आरोपीला कठोर शिक्षा मिळावी अशी सर्वांची मागणी आहे. घटनेबद्दल तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि एकता न्यूजला सबस्क्राईब करा.